हॅलो मित्रांनो, नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी इयत्ता सहावीचा सराव संच 5 बघणार आहोत. इयत्ता सहावीचा हा जो आहे सराव संच या ठिकाणी दिलेला आहे, तर तो आपण या ठिकाणी शिकणार आहोत. मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. बघा, या ठिकाणी सिंपल काही गोष्टी आहेत, अगोदर त्या मी तुम्हाला समजून सांगतो, नंतर याची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे. तर सर्वात महत्त्वाची एक गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला या ठिकाणी सुरुवातीला काय बघावं लागेल, तर हा कंस म्हणजे गुणाकार असतो. तर एखाद्या ठिकाणी हे बघा प्लस गुणिले प्लस असेल तर या ठिकाणी प्लसच होतं, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर वजा गुणिले वजा या ठिकाणी याचंसुद्धा प्लस होतं, म्हणजे अधिक होतं. त्यानंतर अधिक गुणिले वजा बरोबर वजा आणि वजा गुणिले अधिक बरोबर वजा. तर हे जे आहे ह्या बेसिक या ठिकाणी गोष्टी आहेत, ह्या तुम्हाला माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. मग यावरून आपण हे प्रश्न सोडू शकतो. बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न अत्यंत सोपा आहे, 8 आणि 6 14, याचं डायरेक्ट उत्तर आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. नंतर बघा 9, आता हे बघा, हे आहे धन आणि हे आहे ऋण, तर या ठिकाणी एक धन एक ऋण, तर काय होतं, ऋण होतं. मग याला लिहा तुम्ही 9 वजा 3 आणि याचं उत्तर तुमच्यासमोर येणार आहे 6. त्यानंतर बघा, हे वरच्यासारखंच आहे, एक धन एक ऋण, तर या ठिकाणी 5 वजा 6, तर 6 मधून 5 गेले, किती राहिले, 1 राहिला आणि मोठ्या संख्येत चिन्ह म्हणजे या ठिकाणी 1. या ठिकाणी बघा एक धन आहे एक ऋण आहे, तर जेव्हा एक धन येईल एक ऋण येईल तेव्हा त्यांची वजाबाकी करा. एक धन आणि एक ऋण आल्यानंतर त्याची वजाबाकी करा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्या. बघा 7 मधून 2 गेले, या ठिकाणी 5 राहिले आणि मोठ्या संख्येचे चिन्ह ऋण. ऋण 8 आणि 0 म्हणजे काय होईल, ऋण 8च येईल या ठिकाणी. आणि हे बघा या ठिकाणी ऋण 5 अधिक ऋण 2, ऋण 5 अधिक ऋण 2, मग हे ऋण धन ऋण होईल. मग ऋण 5 आणि ऋण 2 दोन्ही चिन्ह सारखे आले तर त्यांची बेरीज करा, 5 आणि 2 या ठिकाणी 7 आणि ऋण ऋणच चिन्ह येईल. अशा पद्धतीने आपण पहिला प्रश्न या ठिकाणी संपवलेला आहे. तर अशाच असं तुम्ही वहीवर लिहू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघा पुढचा एक प्रश्न सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, तो आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचा आहे आणि सोडवायचा आहे. लक्ष द्या कशा पद्धतीने सोडवता येईल. तर या ठिकाणी पूर्ण सारणी मी तुम्हाला पूर्ण करून देणार आहे, तर ही सारणी समजून घेण्याचा प्रयत्न करा. तर बघा या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं त्यांनी सांगितलं आहे, तसं करूया आपण. तर इथे आपल्याला बेरीज करायची आहे. सुरुवातीला ही संख्या खालची संख्या घ्यायची आणि नंतर ही संख्या घ्यायची. तर ही संख्या किती आपल्याकडं, 6 आणि अधिक 8, 6 आणि 8 किती झाले या ठिकाणी 14 झाले. त्यानंतर हे 0 आणि वरचे 8, 0 आणि 8 या ठिकाणी 8 झाले. हे 4 आणि हे अधिक 8, बघा दोन चिन्ह वेगवेगळे आले, वजाबाकी करा, मोठ्या संख्येत चिन्ह अधिक आहे म्हणून ते 4 राहतील. आता या ठिकाणी बघा हे वजा 2 आणि हे 4, मग या ठिकाणी आपण लिहूया वजा 2 आणि अधिक 4. उत्तर काय येईल, 4 मधून 2 गेले 2 राहिले. त्यानंतर इथे 6 अधिक 4, 6 आणि 4 होतील 10. त्यानंतर 0 अधिक 4, 0 आणि 4 होतील 4. त्यानंतर या ठिकाणी वजा 4 अधिक 4, 4मधून 4 गेले 0 राहिला. बघा अशा पद्धतीने आपण करत असतो. मित्रांनो समजते का तुम्हाला? समजलं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच पद्धतीच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येत राहील. या ठिकाणी बघा आता आपण बघूयात पुढचं गणित. हे वजा 2 आणि हे वजा 3 या दोघांची बेरीज करायची आहे. तर वजा 2 वजा 3 यांची बेरीज करू. बघा वजा 2 वजा अधिक वजा 3 अशा पद्धतीचा एक नियम बघितला आपण. तर हे दोन्ही वजा वजा होतील, मग या ठिकाणी वजा 5 असं उत्तर येईल. बघा या ठिकाणी 6 अधिक 3, 6 आणि 3 9, 0 अधिक 3, 0 आणि 3 3. त्यानंतर वजा 4 अधिक 3, वेगवेगळे चिन्ह आले, वजाबाकी करा, मोठ्या संख्येचे द्या वजा 1, अशा पद्धतीने होईल. आता या ठिकाणी शेवटचा प्रश्न बघा, वजा 2 आणि अधिक वजा 2, सॉरी 5 अधिक वजा 5, तर मग या ठिकाणी काय होईल, वजा 2 वजा 5 असं होईल आणि याचं उत्तर येईल मग वजा 5 आणि 2 7, 5 आणि 2 7, या ठिकाणी वजा 7 असं उत्तर येणार आहे. त्यानंतर इथे बघा, तर हा 6 अधिक वजा 5 म्हणजे काय होईल, दोन्ही वेगवेगळे चिन्ह आहेत, तर 6मधून 5 गेले, या ठिकाणी 1 राहिला मोठ्या संख्येचं चिन्ह. या ठिकाणी बघा 0 अधिक वजा 5 बरोबर वजा 5 आणि शेवटचा आहे वजा 4 अधिक वजा 5, तर दोन्ही चिन्ह वजा 4 वजा 5 बरोबर काय होईल, वजा 9 असं आपलं उत्तर आलेलं असेल. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण या ठिकाणी उत्तर शोधलेलं आहे. पूर्ण एक्सरसाइज या ठिकाणी संपलेली आहे. आणखी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा हिट करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.